नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी सुभेदार नगर कोडगाव रोड परभणी येथील बेकायदेशीर प्लॉट विक्री करणाऱ्या भूमाफियावर कायदेशीर कारवाई करावी यासाठी काही उपोषणकर्ते या ठिकाणी आंदोलन करत आहेत, उपोषणाला बसले आहेत. आपल्यासोबत आज त्यांचा तिसरा दिवस आहे आणि अजूनही याकडे प्रशासनाचं लक्ष नाही. त्यांची मागणी आहे की या भूमाफियावर कडक कारवाई करून त्यांच्यावर कारवाई करावी असं या ठिकाणी उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. सर, जो आप आज का उपोषण का तीसरा दिन है और अभी तक प्रशासन ने आपकी दाद नहीं दी, क्या कहेंगे?
प्रशासन तो दाद लेने वाले भी नहीं है, क्योंकि प्रशासन के सब अधिकारी कर्मचारी सब भ्रष्टाचारी में अंदर आधा रंगे वाले इनके और इनके जेबा पूरे गर्म हो गए वाले, क्योंकि हमारे को जो भी अधिकारी और कर्मचारी जो आ रहा है तो दिशाभूल कर रहा है हमारे यहाँ, और पत्र ऐसा दे रहा है कि हमको अतिक्रमण हटाने का तुमने पत्र दिए करके।
इधर हाँ,
हमने कोई अतिक्रमण हटाने का पत्र नहीं दिया वाला है। हमने सरकारी जगह जो है वो आपके ताबे में, सरकार के ताबे में लो करके ऐसा हमने अर्ज दिया वाला है, उसको अकॉर्ड करके लियो ऐसा अर्ज। तो हमको ऐसा दिशाभूल कर रहे हैं कि तुमने ऐसा अतिक्रमण करेगा, ऐसे और इस्तेमाल करे, तो हमने उसको मान्य नहीं करे। अगर हमारे इस मान्य को अगर पूरा कंप्लीट नहीं करेंगे वो, तो हम उसका जो उपोषण है फिर वो आंदोलन उसका उपोषण में लगाएंगे।
धन्यवाद सर. बोल, नाव सांग, नाव सांग.
आज उपोषणाचा राजू वानरे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. काल एक घटना झाली, त्यामध्ये नंबर प्लेट नसलेली पांढऱ्या रंगाची बोलेरो गाडी आली आणि काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आम्हाला धमकी वजारे इशारे केले. त्याबाबत आम्ही आज पोलीस प्रशासनाला तक्रार दिलेली आहे. भविष्यात पुढे आमच्या जीवितास काहीही धोका निर्माण झाल्यास या भूखंड माफियांवर कारवाई करावी आणि हे त्याचे जिम्मेदार असतील.
तर नेमकी काय, म्हणजे नेमकी किती गैरप्रकार झाला, काय नेमकं काय म्हणणं आहे आपलं?
आमचं म्हणणं एकच आहे की अधिकारीसुद्धा यामध्ये मिळालेले आहेत आणि आम्हाला जे आमचं उपोषण आहे त्याच्याबद्दल जे खुलासा पत्र देत आहेत त्यामध्ये त्यांनी आमची दिशाभूल करणारे वक्तव्य वापरलेले आहेत. आम्ही कुठल्याही अतिक्रमणाबाबत त्यांना निवेदनामध्ये विचारलेलं नाही. आमची मागणी फक्त निवेदनाच्या माध्यमातून एवढीच आहे की शासकीय ज्या जमिनी आहेत त्या शासनाने ताब्यात घ्याव्यात. तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार.
घ्या. उपोषणाचा तिसरा दिवस आणि उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की आज या ठिकाणी भूमाफियावर कडक कारवाई करावी आणि योग्य तो न्याय करून ही जमीन शासनाने ताब्यात घ्यावी असं या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Parbhani News.